माजी रायगड जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी नगराध्यक्ष, खोपोली नगर परिषद. माननीय श्री दत्तात्रयजी मसूरकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खोपोली शहर, युवक युवती व सर्व सेलचे पदाधिकारी.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केली मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची पाहणी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पाहणी केली. पळस्पे, कासू, वडपाले ते महाडपर्यंत पाहणी करत गणपतीपूर्वी रस्त्यांवरील खड्डे भरून कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी यावेळी दिले. गणेशोत्सवात कोकणवासीय आणि चाकरमानी यांचा प्रवास सुखकर होण्याच्या दृष्टीने महामार्ग खड्डेमुक्त करण्याच्या सूचना देत बायपास, नवीन पूल पाहणी करत अधिकाऱ्यांना निर्देश देत नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन जलद गतीने सोडवण्याचे आश्वासन भोसले यांनी दिले आहे. सतरा वर्षांपासून मुंबई गोवा हायवेचे काम धीम्या गतीने सुरू आहे. गणेशोत्सवापूर्वी या महामार्गाच्या कामाची पाहणी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केली. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.